तेव्हा मिळते भाकर.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. संसार संसार खोट कधी म्हणू नये, रावळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. ही आहे माझं घर. पिशवीत आहे तर कांद कांद वतून ठेवायच्यात आणि ह्याच्यात टोपल्यात आहेत भेळ म्हणजे शेवय बरं का, बाजारातून त्यांनी आणलेली. पण काय झालं माहिती आहे का, तुम्ही इथल्या कुठल्याही डब्यांमध्ये ठेवा, मुंग्या ह्या येणारच तुम्हाला. हो का, इथं पिठाच्या डब्याच्या मागं हो का, हो का इथं इथं दिसतंय का, हे आम्ही सगळं खडू मारलाय. हो का, आमच्या घरात कुठं सुनसान नाही, सगळीकडं खडू आहेत सगळीकडं. त्यामुळं हे असं आम्हाला हांड्यावरच रचून ठेवावं लागतं, नाहीतर म्हणतात कोमल सदा ना कदा हांड्यावरच रचून ठेवती या. आणि हे असं असतंय सगळं. कूलर लावलंय आम्ही दारात, गरम होतंय म्हणून. हो का, कूलरमध्ये काय केलंय तुम्हाला सांगते आता. काय केलंय माहिती आहे का, माहीची रंगपंचमी बी झाली बघा आता सगळी खेळून बिळून. मला पण त्यांनी कलर लावला, मी त्यांना उगं दोन बोटं लावलं तर त्यांनी माझं तोंडच गोळासलं सगळं.
नाही ना, इथं तू आहे की फक्त असं लावलं काय, हे असं, हे नाही नाही, असं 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 केलं होतं, हे असं, हे असं घेतलं, असं केलं आणि असं लावलं तू. नाही, आणि तू आहे पप्पांनी तुला असं लावलं, मग काय केलं, असं घेतलं, असं केलं, असं के असं असं लावलं आणि पुन्हा असं लावलं.
हा, म्हणून पप्पाला राग आला, मग पप्पानी सगळं तोंडच गोळसलं माझं.
नाही.
तर काय आहे माहिती आहे का, आमच्या कूलरची
इथपर्यंत आलं होतं तिथलं सगळं थोडं हीच होत झालं.
बोलू देशील का आता? तर कूलरची आहे ना, म्हणजे आता कसला पण कूलर असू द्या, मसाळ वास गणतोच. तर कूलरची मसाळ वास गंधू नाही म्हणून मी काय केलंय तुम्हाला सांगू का, रायझॉल असतं ना आपलं रायझॉल, ती रायझॉल मी पाण्यात टाकलंय आणि लई नाही टाकलं फेस होयासारखं, उगं थोडंसं टाकलं या.
फरशी पुसायचं केलंय, लावलंय का?
तर इतका सुगंध छान सुटलाय पाण्याचा की काय हवेबरोबर रायझॉलचा ती सुगंध यायला लागलाय.
काही रे.
आता मसाला वास सगळी निघून गेली. तरी तुम्हाला सांगते, परवा दिवशी रात्री आहे ना, मी सगळा कूलर पाण्यात जाऊन म्हणजे बाथरूममध्ये तिकडं गेले, सगळा खोलला, सगळा स्वच्छ धुतला ब्रशनी, त्याला आपल्या दात घासाच्या ब्रशनी जिथं हात पुरत नाही तिथलं घासलं ब्रशनी, काही कपड्यानं पुसून काढला, सगळा स्वच्छ केला. तरी पण म्हणजे परत पाणी वतलं स्वच्छ नंतरून. पण मी धुत असते कूलर अधूनमधून सारखा सारखा.
पण काय झालं की तरी पण वास मारतच होता. मग म्हणलं वासच मारतोय सारखा, हवा लावू वाटत नाही काय नाही. एवढं एवढं रायझॉल टाकलं त्याच्यात की कूलर एकदम झकासच झाला. तुमच्या घरात कूलर असेल, वास मारत असेल तर तुम्ही सेंटेड काय बी टाका त्याच्यात, जेणेकरून त्याचा फेस होणार नाही त्याचा. असं टाका, रायझॉलचा काही नाही फेस नाही होत त्याचा. एवढं एवढं टाकलं मी थोडं. तुमच्या घरात असेल तर तुम्ही टाकू शकताय थोडंसं. पण रायझॉलचा वास लय भारी येतोय बरं का. मला वाटतंय कसला कलरचा आहे का आपलं दी बरं ते?
आपलं गुलाबी
नाही, लॅव्हेंडर कलरचा आहे तो.
गुलाबी आहे तर अर्ध गुलाबी आहे.
आतला गुलाबी नाही, ह्याचं काहीतरी असतं की ह्याला. हो का, ही लॅव्हेंडर आहे. हा लॅव्हेंडर आहे, लॅव्हेंडर. असं रायझॉल आहे माझं. तर ह्याचा मी टिपका टाकला होता.
मी दाखव उन्हात दिसत.
तर इतकं सुंदर वास यायला लागलाय घरात, एकदम फ्रेश झालंय घर, फ्रेश फ्रेश. आम्ही पण फ्रेश झालो. ही बघितलं का वाघाचं कातड कसं पडलंय इथं? <laughs> नाही, मी घर पुसलंय आणि वाळा म्हणून टाकलंय तिथं. फरशी बी खाली गार होती आणि सगळंच होतंय, वाळतंय बी म्हणून टाकलंय तिथं. तर चला बाय, आता दुपार झाली, आम्ही जरा थोडा आराम करतो. माहीची चित्रकला दाखवू का तुम्हाला? दाखवू का बाय?
त्यांना वाटणार नाही मी काढलंय म्हणून.
हा, तुम्हाला वाटायचंच नाही माहीन आमचे चित्र काढले. पहिल्यापासून सगळं दाखवायचं.
तुम्हाला वाटत की हिनेच काढले, पण तुम्हाला खोटंच वाटणार. मी म्हणणार मीच काढलंय मीच काढलंय, पण तुम्ही म्हणणार हिनेच काढले. म्हणून तुमच्या हाताने ठरवा कोणी काढलंय.
पण जे खरं आहे ते खरं आहे, आहे का नाही? सत्य बदलत नसतं.
हो का, इथं नाव टाकलंय, नाव की
नाव नको दाखवू, उरक.
हा बघा. आहे माझी चित्रकलाची वही आणि ही काही पहिलं चित्र
हा, उलट लवकर. बाबासाहेबांचं चित्र काढलंय बघा.
आणि ही त्या फुलाचं काढलंय.
ही फुलदाणी काढली या.
आणि ही कॅट, ती उशीर असं करून ही झालंय.
ही बघा काय काढलंय, ही कॅट आहे ही. हा,
आणि ही तर तुम्हाला खोटं वाटणार,
ही बघा, हो का, ही नक बिक कसं काढलंय व्यवस्थित बघा. हात पण किती छान काढलाय. थोडासा आकार इथं ही झालाय ना, तर हात लय मस्त आलाय, सुंदर आलाय हात बी. कसलं भारी.
तुम्हाला खोटं वाटणार.
नकच लय भारी काढलंस ग नक. बोटांना बी बरोबर आकार दिलाय शेप मध्ये एकदम. खूप छान अशी चित्रकला काढते आमची माही.
आता
तिच्या अंगात एवढं गुण आहेत ना, लय गुण आहेत तिच्या अंगात, आहे का नाही ग?
मलाच वाटत नाही मी काढलंय म्हणून.
तिलाच वाटना ती काढलंय. ती चित्राला रातभर बघत बसली होती
ह्या ह्या कोणच्या सांगू का ह्या चित्राला
या चित्राला. ही हाताचं काढलेलं चित्र ह्याला रातभर एकटीच बघत बसली. म्हणती अय्या म्या काढलंय, अय्या मी काढलंय करती या. आणि परत तिला डान्स मध्ये तर लय आवड आहे. डान्स म्हणलं की
डान्स म्हणलं की मॅडम मुलांचा डान्स असला की मलाच म्हणते, ज्ञानेश्वरी नाच ह्यांच्याबरोबर शिकव.
हा, डान्स एक आवडत्यात, गाणी आवडत्यात माहीला. माहीला आवड कशा कशात आहे तुम्हाला सांगते. डान्समध्ये सगळ्यात जास्त म्हणल्यावर फर्स्ट नंबरला डान्स, 2 नंबरला
चित्रकला. आता आता काल काल झाली मला चित्रकला.
आणि गाणं म्हणायला लय आवडतं तिला. तिच्या अंगात 3 कला आहेत. तरी मी माहीला आमच्या संगीत क्लास लावणार आहे.
ही म्हणली चित्रकला शिक शिक, मग मी कॅटचं चित्र बघून काढलं, पण बिन बघता मी नाही काढलं. बघून काढलं मोबाईलमध्ये कॅटचं चित्र. मी म्हणलं मला जमलं चित्रकला, आता फर्स्ट क्लास आली. ती म्हणले की एका दिवसात येत असते बघ. मग मी दुसरं चित्र काढलं तर ती म्हणली आता आलं बघ तुला चित्र काढाय.
हां, आणि मग आता माहीला आहे ना डान्समध्ये जास्त आवड आहे, संगीतमध्ये सुद्धा आवड आहे जास्त. तर तिला डान्स क्लास, संगीत क्लास लावायचा आता 5वीत गेल्यावर. आमची तीच तयारी चालू आहे. आहे का नाही? जायचं ना? तर चित्र काढती आपली ही, तिला करमत नाही म्हणून मी म्हणले तिला चित्र काढ आपलं, मी तुला दुसऱ्या वह्या आणून देईन.
मला
अजून चित्रकला चित्र काढत राहायचं आपलं, येडं वाकडं कसलं बी हात बसवत राहायचा.
वही नाही, ही वही नाही, चित्रकलाची ही आहे.
मग चित्रकलाचीच आहे की,
चित्र वही नाही पण ही
मग वहीच म्हणतात त्याला. तर तिला म्हणलं मी तुला दुसरं आणून देईन.
चित्रकलाची
अजून तिला काय काय सामान आणून देते चित्रकलेला. तिचा तेवढाच टाइमपास होतोय.
ही बी तिनेच आणलंय.
चित्रकला काढायला लागल्यापासून TV बघायची बंद झाली ती. TV तिला आता बघू वाटत नाही, तिला सारखं चित्र काढू वाटतंय. आहे का ना?
मला आवड झाली मला चित्रकलाची.
आता तिला लय आवड झाली चित्रकलेची, आता चित्र काढती या. परीक्षा जवळ आलाय, अभ्यास पण करायचा.
त्या पोरी आल्या होत्या सकाळ सकाळ. त्या पोरीने ऐके आणखी त्या पोरीने हे का नाही अख्खं थोबाड रंगवलं होतं, निघता निघत नव्हतं.
बघितलं व्हिडिओ केलाय म्या.
आता थोडं निघलंय, निघलं करेक्ट. हिने धुतलं म्हणून निघलं, पण हाताचं काय निघलं नाही, थोडं निघतंय आता.
आंघोळ केल्यावर परत मी धुवून काढलं तिचं तोंड.
मग करेक्टच निघलं सगळं.
निघलं की निघतंय लगेच. तर चला बाय, आम्ही आता आराम करतो थोडासा.
बाय.
जेवण आत्ताच झालंय आमचं, मटकीची भाजी, चपाती, दूध, पप्पाने आणलेल्या पापड्या खाल्ल्या,
दूध, शेव.
शेव आणली.
हम्म?
करा की भांडणं, का बंदच झाला? हा.
फोन चालू आहे.
फोनच उचलला नाही बियाणं. कुठं गुतलंय कोणास ठाऊक.
ही.